Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
विद्यमान आमदार श्वेता महाले यांच्या हस्ते निवासी तहसीलदार वीर साहेबांचा सत्कार. दिनांक 13/1/2025 रोजी विद्यमान आमदार श्वेता महाले पाटील यांनी तालुक्यातील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचं शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. प्रत्येक अधिकारी आपल्या कर्तव्याशी इमान राखून काम करतो, हे त्यांचं कर्तव्यच आहे. परंतु अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्याची दखल घेत सन्मानाची थाप मिळाल्यास नक्कीच त्यांना कर्तव्य निभावताना ऊर्जा मिळते. लोकप्रतिनिधींची इच्छाशक्ती, विकासात्मक दृष्टिकोनाला जर कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची साथ लाभली तर मतदारसंघात विकासाची गंगा वाहू लागेल. प्रत्येक ठिकाणी लोकप्रतिनिधी पोहोचू शकत नाहीत किंवा प्रत्येक नागरिकांशी संवाद साधणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं शक्यता कमीच आहे. आपल्या मतदारसंघातील नागरिकांना शासकीय सोयीसुविधा या विनाविलंब तात्काळ मिळाव्या यासाठी कार्यतत्पर अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आपापल्या क्षेत्रात कर्तृत्व असलेल्या अधिकाऱ्यांचा आज विद्यमान आमदार श्वेता महाले पाटील यांनी शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. चिखली शहरातील सुपरिचित असे निवासी तहसीलदार HD वीर, ज्यांनी 17 वर्ष देशसेवा करत निवृत्ती घेतल्यावर 2004 मध्ये लोकसेवा करण्यासाठी महसूल विभागात पदार्पण केलं. वीर साहेबांचे सैनिकी डिसिप्लिन, कायद्याची माहिती आणि लोकसेवेचा ध्यास पाहता त्यांनी सिंदखेड राजा येथे सेवेत रुजू असताना भोसा येथील अग्निकांड असो किंवा प्रभारी नगरपालिका मुख्याधिकारी पदावर असताना पाणी पुरवठा योजना राबवली. या कामात त्यांनी अद्वितीय कामगिरी केली. त्यांना स्वच्छ सर्वेक्षण योजनेत विदर्भातून दुसरा योग्य रीतीनं पार पाडणारे म्हणून सन्मान करण्यात आला होता. कृषीप्रधान देशातील शेती आणि शेतकरी वाद हे नेहमीच आढळून येतात. तालुक्यातील पांदन रस्त्यांचा तंटा निकाली काढत 42 प्रकरणामध्ये हजारो शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम निवासी तहसीलदार वीर साहेबांनी केलं. चिखली शहरात कर्तव्यदक्ष कार्यतत्पर अधिकारी लाभल्यानं नागरिकांना जलद गतीनं वेळेच्या आतमध्ये सर्वच सेवा मिळत असल्यानं नागरिक संतुष्ट आहेत. अधिकाऱ्यांना वरिष्ठांचं पाठबळ, योग्य मार्गदर्शन मिळाल्यावर नागरिकांना सेवा देणं सोपं जातं. चिखली शहराचे विद्यमान तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी श्री संतोष काकडे यांच्या मार्गदर्शनात होत असलेली कामं प्रशंसनीय आहेत. C News महाराष्ट्राकरिता संपादक शेख चांद.